नमस्कार, Roshani Marathi kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सॉफ्ट व जाळीदार ढोकळा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. दोन वाटी बेसन पीठला दोन चमचे बारीक रवा घ्यायचा आहे. एक चमचा हळद घालून घेऊया. दोन चमचे मीठ घालून घेऊया. इथे मी एक लिंबू घेतलेला आहे. लिंबाचा रस वाटीमध्ये काढून घेऊया. इथे मी दोन चमचे साखर घेतलेली आहे. साखर पूर्ण विरघळून घेतलेली आहे. हे मिश्रण थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊया. पाव चमचा सोडा टाकून घेऊया आणि तयार केलेला लिंबूचा रस घालून पूर्ण मिक्स करून घेऊया. एक चमचा तेल घालून घेऊया. पूर्ण मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊया. लागेल तसं पाणी टाकून पूर्ण मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये गाठी बिलकुलही ठेवायची नाही, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तयार केलेले मिश्रण दहा मिनटं झाकून ठेवायचे आहे. दहा मिनिटानंतर बघू शकता, ढोकळा करण्यासाठी पीठ छान असं मुरलेलं आहे. रवा पण छान असा भिजला आहे. चला तर मग आपण ढोकळा करण्यासाठी तयारीला तयारी करूया. इथे मी एक इनोचे पॉकेट घालून घेणार आहे. याने ढोकळा छान असा स्पंची बनतो. इनो अगोदरच घालायचं नाही. ज्यावेळेस आपण ढोकळा करा तयार करायला घेतो त्यावेळेस इनोचे पॉकेट टाकून पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता, बेसन छान असे फुललेले आहे. इथे मी एका भांड्याला तेल लावून घेणार आहे. तेल लावल्यामुळे भांड्याला ढोकळा चिटकत नाही. भांड्याला तेल लावून झालेलं आहे. यामध्ये आपण बेसन पीठ टाकून घेऊया.
भांड्याला असे हलवून पीठ सेट करून घेऊया. इथे मी गॅसवर कुकर ठेवून घेतलेला आहे. कुकरमध्ये दोन ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. भांडे ठेवण्यासाठी खाली रिंग टाकून घेतलेली आहे. कुकरचे झाकण लावून घेऊया. गॅसची लो फ्लेम ठेवून ढोकळा वाफलून घेऊया. पंचवीस मिनिट झालेले आहेत. बघूया ढोकळा तयार झालेला आहे का. बघू शकता ढोकळा छान असा फुललेला आहे. यामध्ये आपण चाकू टाकून चेक करूया. बघू शकता आपला ढोकळा झालेला आहे. गॅस बंद करून घेऊया. ढोकळा तयार झालेला आहे. पकडच्या साहाय्याने खाली काढून घेऊया. इनो टाकल्यामुळे ढोकळा बघू शकता किती स्पंची झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती जाळीदार ढोकळा बनलेला आहे. इथे मी ढोकळा प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. चला तर मग आपण ढोकळ्याला तडका देऊन घेऊया. चार ते पाच हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरं, मोहरी, पांढरे तीळ आणि चवीपुरते मीठ घेतलेलं आहे. इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये दोन चमचे तेल घालून घेऊया. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये दोन चमचे मोहरी घालून घेऊया. गॅसची फ्लेम कमी करून एक चमचा जिरं घालून घेऊया. लगेच कढीपत्त्याची पानं घालून घेऊया. बारीक चिरलेली मिरची घालून घेऊया. मिक्स करून एक चमचा मीठ घालून घेऊया. पांढरे तीळ दोन चमचे शेवटी टाकायचे आहेत, कारण ते लवकर भाजले जातात.
बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. पूर्ण मिश्रण मिक्स करून घेऊया. एक कप पाणी घालून घेऊया. तयार केलेला तडका ढोकळ्यावरती टाकून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.